माजी आमदार आनंदराव पाटील यांचा वाढदिवस बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात येणार असून या निमित्ताने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वाढदिवसानिमित्त आमदार आनंदराव पाटील दिवसभर कराड येथील बनपुरी कॉलनीतील निवासस्थानी कार्यकर्ते व हितचिंतकांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. तत्पूर्वी सकाळी विजयनगर येथे ग्रामदैवत महाकालीचे दर्शन घेऊन दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून पुढे मंगळवार पेठ येथील श्री ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर सर्व हितचिंतक व कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी कराड येथील निवासस्थानी उपस्थित राहणार आहेत. शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या हितचिंतकांनी येताना हार, तुरे, पुष्पगुच्छ आणू नयेत, त्याऐवजी शालेय विद्यार्थ्यांना उपयुक्त साहित्य, वह्या, पुस्तके आदी साहित्य आणावे, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना देता येईल, असे आवाहन वाढदिवस आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.